नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना एक महत्त्वाचं इन्फॉर्मेशन प्रत्येक टप्प्यावरती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यासाठी म्हणून तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो की हा आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळं लेटेस्ट अपडेट भारत देशातील आणि महाराष्ट्रातील medical admission संदर्भातल्या सर्व गोष्टी आम्ही देण्याचा या माध्यमातून जो प्रयत्न करतोय तो तुमच्या डोर स्टेपपर्यंत येणार आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एन टी एने जी परीक्षा पाच मे रोजी घेण्यात आली होती त्यासाठी जवळपास तेवीस लाख ऐंशी हजार ऐंशी हजार विद्यार्थ्यांनी विक्रमी संख्येने फॉर्म भरले गेले होते आणि त्यामुळे त्यामध्ये झालेल्या क्वालिफाईड विद्यार्थ्यांच्या कॅटेगरी वाईज संख्या भारत देशामध्ये किती आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता एन टी एची परीक्षा ही नॅशनल लेवलवरती राष्ट्रीय स्तरावर होते, त्याचबरोबर बाहेरच्या देशामध्ये सुद्धा विविध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या सेंटरमधून होते आणि त्यामध्ये सर्व एकंदरीत कॅटेगरीची जी संख्या आहे ती कॅटेगरी आपण जे जी डिफरन्शिएट केलेली आहे एन टी एने, त्यामध्ये ओपन एक कॅटेगरी आहे, ई डब्ल्यू एस एक कॅटेगरी आहे, O B C, S C, S T अशी एक कॅटेगरी आहे आणि पी डब्ल्यू डी एवढे एक सहा कॅटेगरीमध्ये सर्व वर्गीकरण केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण भारत देशामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये बसणाऱ्यांची संख्या थोडीशी कमी कमी आहे. त्याचबरोबर क्वालिफाईड विद्यार्थी क्वालिफाय झालेल्या विद्यार्थी म्हणजे इलिजिबल, बऱ्याच वेळा इलिजिबल किंवा क्वालिफाईड विद्यार्थी म्हणजे काय, तर बऱ्याच वेळा एवढ्या मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे यावर्षी दोन नीट neet U G दोन हजार चोवीससाठी ओपन कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एकशे चौसष्ट एवढे मार्क्स असतील नीट परीक्षेमध्ये तोच विद्यार्थी बाकीच्या सर्व म्हणजे फिजिओथेरपी सोडून बाकीच्या B M S, B U M S, B H M S, M B B S आणि बी डी एस या पाच कोर्सेससाठी फॉर्म भरण्यासाठी इलिजिबल राहणार आहे. त्याचबरोबर ओ बी सी आणि इतर सर्व कॅटेगरी, इतर सर्व म्हणजे ई डब्ल्यू एस आणि ओपन सोडून बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांना एकशे एकोणतीस एवढे मार्क्स आहेत असणाऱ्या विद्यार्थ्यांची इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. तर भारत देशामध्ये एकूण बसलेल्या परीक्षेपैकी तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट एवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट की जो संख्या नीटच्या परीक्षेला बसणाऱ्यांची संख्यासुद्धा दोन हजार सोळामध्ये एवढी नव्हती, एवढ्या मोठ्या संख्येने परीक्षेला बसलेले आहेत. त्यामध्ये ओपन किंवा अनरिझर्व्ड या कॅटेगरीमध्ये इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या तीन लाख तेहतीस हजार नऊशे बत्तीस एवढी आहे.
त्यानंतर ई डब्ल्यू एस या विद्यार्थ्यांची संख्या एक लाख सोळा हजार दोनशे एकोणतीस एवढी आहे. ओपन या कॅटेगरी, ओ बी सी या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सहा लाख अठरा हजार आठशे नव्वद एवढी संख्या आहे. एस सी कॅटेगरीच्या परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अडोतीस एवढी संख्या आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी एस एस टी कॅटेगरीमधून ऑल इंडियामधून बसलेल्या विद्यार्थ्यांची इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या अडुसष्ट हजार चारशे एकोणऐंशी एवढी संख्या असून पी डब्ल्यू डी किंवा पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा ज्याला आपण दिव्यांग विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा चार लाख चा सॉरी चार हजार एकशे वीस एवढी मर्यादित संख्या आहे. हा जो डाटा आहे तो शंभर टक्के एन टी एने पब्लिश केलेला आहे आणि या एन टी एच्या रिझल्टमध्ये ही सर्व इलिजिबल क्रायटेरिया, त्याचबरोबर यावर्षी एकशे चौसष्टपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र त्याचबरोबर देशातल्या या विविध कोर्सेससाठी ॲडमिशनसाठी इलिजिबल क्रायटेरिया ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी ठरवलेला आहे. बऱ्याच वेळा इतर सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे पी डब्ल्यू डीसाठी मात्र तो क्रायटेरिया पंचेचाळीस टक्क्याचा असतो आणि O B C E S C S T या कॅटेगरीसाठी एकशे एकोणतीस एवढे मार्क्स असतील तरच तुम्ही इलिजिबल आहात. पी डब्ल्यू डीसाठी पंचेचाळीस टक्क्याचा कन क्रायटेरिया असतो, परंतु जे विद्यार्थी ओ बी सी किंवा एस सी एस टी असतील आणि ते पर्सन विथ डिसेबिलिटी असतील तर त्यांचा क्रायटेरिया हा खालचा पण पकडला जाऊ शकतो. त्यामुळे फॉर्सी फॉर्टी पर्सेंटाईल म्हणजे एकशे एकोणतीस मार्क्स असले पाहिजे. एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना भारत देशातील विद्यार्थ्यांच्या कॅटेगरी वाईज इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आपण जो मांडलेली आहे ही विद्यार्थ्यांची संख्या आपल्यासमोर देण्याचा आपण जो प्रयत्न केला, हा प्रयत्न आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.